सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ यांच्या वतीने शासन दरबारी प्रलंबित असलेल्या विविध शैक्षणिक समस्या मान्य होण्यासाठी अध्यक्ष सुभाष माने यांच्या नेतृत्वाखाली विराट असा शिक्षकांचा मोर्चा जिल्हा परिषदवर आला होता या मोर्चात किमान दहा हजार शिक्षकांचा सहभाग होता मोर्चा आज शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढ्या शिक्षक संघटना आहेत संस्थाचालक संघटना आहेत शिक्षिकेतर कर्मचारी अशा सत्तावीस मिळून अनेक मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही मोर्चा शासनाला जाग येण्यासाठी काढलेला आहे आमच्या पंधरा मागण्या आहेत त्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीस ची मागण्या संचमान्यता रद्द करावी त्यांनी काढलेल्या ज्या प्रमाणात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी लागलेले आणि ला, नंतर शंभर टक्के आलेले या जुनी पेन्शन योजना ला, त्यांना लागू झाली पाहिजे त्या त्यानंतर संस्थेला तर अनुदान हे सातव्या आयोगाप्रमाणे मिळायला पाहिजे शाळा बंद पडायला लागलेत नेमणुका संस्थेचा अधिकार काढून घेतला त्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं आहे पण पोर्टलद्वारे जरी निदान एज्युकेशन टिकायचं असेल शिक्षण क्षेत्र टिकायचं असेल तर त्या ठिकाणी आमच्या शाळेला शिक्षक नेमणूक केली पाहिजे आणि जर शिक्षकाची नेमणूक नाही झाली आज दहावी दहा शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये पाच शिक्षक आहेत शंभर शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये सत्तर शिक्षक आहेत मग ह्या शिक्षकाचा वर्कलोड हा कुणाला देणार आपण आणि शाळेमध्ये मग गुणवत्ता वाढतो म्हणताय तो गुणवत्ता कशी वाढू शकणार आहे शाळेला वेतने तर अनुदान नाही शाळेला शिक्षक नाही आणि शिक्षकेतर शिक्षेग कर्मचारी तर नेमणूक दोन हजार बारा पासून बंद आहे शिक्षक मान्यता तेरा पासून बंद आहे तुम्ही पोर्टलद्वारे भरतो म्हणला पोर्टलद्वारेही भरलं नाही सहभागी झाले या ठिकाणी आता पंधरा ते वीस हजार शिक्षक आणि शिक्षिका या ठिकाणी संस्था चालक हा भव्य विराट मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयाने शिक्षणाधिकारी मागण्या मान्य झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल महाराष्ट्रामध्ये क्रांती घडेल जशी क्रांती बंगा काल तुम्हाला बांगलादेशामध्ये विद्यार्थ्यांनी घडवून आणली तशा प्रकारे शिक्षण क्षेत्रात आज संपूर्ण पेटून उठलाय शाळा बंद पडायला लागलेत बहुजनांची मुलं ही रो असणाऱ्या शाळेमध्ये पैशावर असणाऱ्या शाळेमध्ये जाऊ शकत नाहीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आपल्या बालहक्क कायदा असेल राईट ऑफ एज्युकेशन असेल याची पायमल्ली सरकार करत आहे त्यांनी त्या चौदा वर्षपर्यंत शिकणाऱ्या मुलांची तरी काळजी घ्यावी आणि या शिका या शाळांना हातभार लावावा आम्ही काय कुठलं मुख्याध्यापकाला पगार वाढवा म्हणून आमचा मोर्चा नाही शिक्षकाला कुठला पगार वाढवा म्हणून मोर्चा नाही जे शिक्षक चोवीस वर्ष काम करतायत आता तुम्ही त्यांना वीस टक्के अनुदान मग सोळा पासून अनुदान दिले शंभर टक्के अनुदान आम्हाला आता त्या लोकांना लो पाहिजे सेवानिवृत्त झाले चोवीस वर्षामध्ये अगोदर लागलेले काय काय लोक हे काय मेले हजारो शिक्षक महाराष्ट्रामध्ये मेले आहेत या सगळ्याला न्याय मिळावा यांनी जर आमचा आज त्यांनी तीन वाजता मीटिंग बोलवले आमच्या सगळ्या आमदारांना बोलवून घेतलं ह्याच्यावर तो तोडगा करण्यासाठी योग्य तोडगा नाही निघाला तर या ठिकाणी याच्यापेक्षा उग्र आंदोलन काय चो पन्नास दिवस शाळा बंद राहतील त्यांना त्यांनी अनेक योजना फुकट वाटायला लागले लोकांना ला। पण त्यांना आणखीन कळेला शिक्षणाला किती महत्व द्यावं देशामध्ये जगामध्ये फर्स्ट प्रेफरन्स हा एज्युकेशनला असतो पण हेनी तो, तो शेवट दिलेला आहे आणि मग मोफत वाटायचा कारभार चालू आहे या ठिकाणी तुम्ही आमच्या या सर्व बांधवांची एकच मागणी आहे दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये हा निर्णय झाला okay.